दलित महासंघ का पाठिंबा देतोय त्याची काही कारण. एक तर महायुतीच्या घटक पक्षांच्या यादीमध्ये दलित महासंघाचा समावेश आहे. म्हणजे महायुतीच्या घटक पक्षामध्ये दलित महासंघ एक घटक पक्ष म्हणून सहभागी झालेला आहे आणि हे घटक पक्षाची समावेश केवळ राज्य पातळीवर होत नाही, केंद्रीय स्तरावरून याला मान्यता मिळत असते. तर हा एक आमच्या दृष्टीनं कौतुकाचा आणि अभिमानाचा विषय आहे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी की मी स्वतः अण्णाभाऊ साठे महामंडळाचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. महाआघाडीसोबत मी 20 वर्ष होतो. परंतु ज्या व्यक्तिमत्वावरती आम्ही प्रेम करत होतो ते व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय शरद पवार साहेब. आम्ही विद्यार्थी असल्यापासून प्रेम करत होतो, परंतु गेल्या 20 वर्षामध्ये त्यांचा जो आलेख आहे ते देश पातळीवरून पुन्हा राज्य पातळी, राज्य पातळीवरून पुन्हा पश्चिम महाराष्ट्र आणि आता तर गोविंद बागेच्या आसपासच त्यांचं सगळं राजकारण फिरू लागलं. कुटुंब आणि नात्यातली रक्ताच्या माणसांच्यासाठी पवार साहेबांनी आपल्या विचाराशी तडजोड केली हे कितीतरी उदाहरणावरून मी सांगू शकतो. परंतु दलित महासंघाच्या माध्यमातून फुले आंबेडकरी चळवळीत काम करताना जिव्हारी लागणारी एक गोष्ट पवार साहेबांच्याकडून घडली. फक्त माझ्याच नव्हे, महाराष्ट्रातल्या तमाम दलितांच्या राजकीय हक्कांना नख लावण्याचं काम, त्यांचे राजकीय हक्क हिरावून घेण्याचं काम पवार साहेबांच्याकडून झालं. आणि साहेब, या गोष्टीनं महाराष्ट्रातला दलित समाज अस्वस्थ आहे. सोलापूर जिल्ह्यातला माळशिरस मतदारसंघ जो आहे हा राखीव आहे. 288 ज्या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या जागा आहेत त्यात 29 जागा एससी साठी राखीव आहेत आणि या एससी साठी 29 जागेतली एक जागा सोलापूरची माळशिरस. आमचं म्हणणं असं आहे की एससीची जागा ही एससीच्याच माणसाला द्या, एसटीची जागा ही एसटीच्याच माणसाला द्या. परंतु शरद पवार साहेबांनी त्यांच्या पक्षाच्या वतीनं, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं माळशिरस मधली जागा उत्तम जानकर या धनगर समाजाच्या माणसाला दिलेली आहे की ज्यानं बोगस सर्टिफिकेट काढले, खाटीक सर्टिफिकेट काढले. हेच लोकसभेला उत्तम जानकर पवार साहेबांच्या बरोबर महाराष्ट्रात फिरत होते आणि मी धनगर आहे म्हणून सांगत होते, मी एनटीत आहे म्हणून सांगत होते. त्यांच्याकडे व्हिडिओ क्लिप आहेत आमच्याकडे.
आणि आज पवार साहेबांनी बोगस सर्टिफिकेट घेतलेल्या माणसाला उमेदवारी दिलेली आहे आणि माळशिरसमध्ये दलितांची एक राजकीय हक्काची जागेवरती अतिक्रमण केलेलं आहे. पवार साहेबासारख्या एवढ्या मोठ्या उंचीच्या माणसाला, ज्यांचं आयुष्य सगळं फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेत गेलं, त्या माणसांच्याकडून दलितांच्या राजकीय जागेवरती असं जर अतिक्रमण होत असेल तर ती राष्ट्रवादी नको, पवार साहेब नको, ती आघाडी पण नको आहे मला. मी एक सहज म्हणून सांगतो, कदाचित हे मुद्दे या सांगलीच्या पत्रकारांच्या पुढे आले नसतील. अशाच पद्धतीची एक घटना दादा नांदेड जिल्ह्यात देगलूरला झाली. देगलूरमध्ये जनसुराज्य पक्षानं एका विरपक्ष स्वामी या दलित नसलेल्या माणसाला बेडा जंगम सर्टिफिकेट त्याने मिळवलं आणि तिथं त्यांनी दलिताच्या जागेवर आक्रमण केलं. आम्ही त्याच्यावर आवाज उठवला. मी स्वतः विनय कोरेंशी बोललो की सर, जागा दलिताची आहे, तुम्ही हातकणंगलेमध्ये जो अशोक माने दिलेला आहे आमची तक्रार नाही, कारण तो दलित आहे, पण दलिताची जागा दलिताला देणार. फडणवीस साहेबांच्या बरोबर चर्चा झाली. फडणवीस साहेब आणि विनय कोरेंनी चर्चा करून दादा तो अर्ज मागे घेतला. ती माळशिरसमध्ये शरद पवार का करू शकत नाही? जी गोष्ट विनय कोरे करू शकतात ती माळशिरसमध्ये विजयसिंह मोहिते पाटील का करू शकत नाही? या सगळ्या गोष्टी दलितांना अंतर्मुख करणाऱ्या आहेत. आणि मी आवाहन करतो, महाराष्ट्रातल्या एकाही दलित समाजातल्या माणसानं, महाराष्ट्रातल्या एकाही फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या माणसानं शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान करायला नाही पाहिजे, कारण त्यांनी दलितांच्या राजकीय हक्काशी बेईमानी केलेली आहे शरद पवार साहेबांनी. पण ह्या सगळ्या गोष्टीबरोबरच कितीतरी चांगल्या गोष्टी या सरकारने केलेल्या आहेत, माझ्या दृष्टीने ते फार महत्वाचं आहे. मागच्या लोकसभेच्या वेळेला एक नॅरेट देशामध्ये फेक नॅरेट सर्वश्रुत करण्यात आलं, संविधान बदलणार, संविधान बदलणार. मित्र हो, 2014 साली देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले आणि त्यांनी 2015ला 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून जाहीर केला. 26 नोव्हेंबर 1949ला आपण घटना स्वीकारली आणि 26 जानेवारी 2050ला आपण त्याची अंमलबजावणी केली. तर ती 26 नोव्हेंबर मोदी साहेबांनी संविधान दिन म्हणून जाहीर केला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडमध्ये ज्या ठिकाणी राहत होते ते इंग्लंडमधलं घर, बाबासाहेब आंबेडकरांचं इंग्लंडमधलं घर विकत घेतलं भारत सरकारनं. आणि जशी मुंबईमध्ये नागपूरला दीक्षाभूमी स्मारक आहे, तसं नरेंद्र मोदींनी लंडनमध्ये शिक्षाभूमी स्मारक उभा केलेलं आहे. बाबासाहेबांचा सन्मान, दलितांच्या, बहुजनांच्या, वंचितांचा सन्मान करणारे नरेंद्र मोदी म्हणून आम्हाला आमचे वाटतायत. तीच गोष्ट युती सरकारने केली. देवेंद्र फडणवीस साहेबांनी अण्णाभाऊ साठेंचा पुतळा रशियातल्या मॉस्कोमध्ये उभा केला. फडणवीस साहेबांच्या हस्ते मॉस्कोत पुतळा उभा आहे. अण्णाभाऊ साठे आमच्या वाटेगावच्या या जिल्ह्यातले आणि आमच्या समाजाचं प्रेरणास्थान आहे. त्यांचा पुतळा मॉस्कोत उभा राहिला. लहुजी वस्ताद स्मारक जे पुण्यामध्ये उभा आहे, भूमिपूजन झालंय, हे स्मारक 120 कोटी रुपयाचं स्मारक आहे, ज्याचं भूमिपूजन एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादा आणि फडणवीसच्या हस्ते झालेलं आहे. अण्णाभाऊ साठेंचं स्मारक मुंबईमध्ये चिरागनगरला जिथं ते घाटकोपर झोपडपट्टीत राहत होते तिथं व्हावं म्हणून गेली अनेक वर्ष आम्ही मागणी करत होतो. एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारनं, महायुती सरकारनं 305 कोटी रुपयाचं स्मारक चिरागनगरला मंजूर केलेलं आहे. वाटेगावच्या स्मारकाला 25 कोटी रुपये दिलेले आहेत. हे आमच्या अस्मितेचे विषय, आम्हाला हे महत्वाचे विषय वाटतात. गेली 30-40 वर्ष आम्ही ह्या मागण्या करतोय, परंतु महाआघाडी सरकारने याच्यावरती लक्ष कधी केलेलं नाही, केंद्रित केलेलं नाही. आणखी दोन विषयाची नोंद झाल्याशिवाय ही प्रेस मला संपवता येणार नाही. 40 वर्ष या महाराष्ट्रातले लोक म्हणतायत की बार्टीच्या धर्तीवर आरटीची स्थापना झाली पाहिजे. बार्टी म्हणजे Doctor Babasaheb Ambedkar Research and Training Institute. बार्टीच्या धर्तीवर आरटी करा. आरटी म्हणजे Annabhau Sathe Research and Training Institute. आणि मला खूप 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 आनंद आहे, कारण हे करून घेण्यामध्ये माझंही थोडंफार योगदान आहे. या महायुती सरकारनं सर मातंग समाजासाठी आरटी स्थापन केली, विधान भवनात अजितदादांनी घोषणा केली आणि सर त्यासाठी 105 कोटी रुपये जाहीर केले. मातंग समाजातल्या भावी पिढ्यातील मुलांसाठी त्यांच्या शिक्षण व्यवसायाच्या दृष्टीनं एक क्रांतिकारी निर्णय महायुती सरकारने घेतलेला आहे आणि शंभूराज देसाई साहेबांनी यामध्ये आम्हाला खूप मदत केलेली आहे. <clears throat> कारण सामाजिक न्याय खातं हे शिवसेनेला असल्यामुळं मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याकडे जबाबदारी दिली होती आणि त्यांनी ह्या बाबतीत फार मोठी मध्यस्थी आमच्या बाबतीत केलेली आहे. तिसरी आणि शेवटची एक गोष्ट म्हणजे अलीकडं आरक्षणाचा विषय सगळ्याच जातीमध्ये कळीचा मुद्दा झालेला आहे. आम्ही सुद्धा दलितामधले लोक आहोत, ज्या एकूण 60 जाती आहेत SC मध्ये, त्यामधले आम्ही काही जाती अशा आहोत की आमचं म्हणणं आहे की आम्हाला जो 13% आरक्षण आहे ते आमच्या वाट्याला येत नाही, काही ठराविक जातीच त्याचा लाभ घेत आहे. तर अबकड करा, अबकड असं उपवर्गीकरण करा म्हणून साहेब 40 वर्ष लढाई चालू आहे, देश पातळीवर लढाई चालू आहे, कुणी याची दखल घेत नव्हतं. पण ह्या सरकारनं एक अभ्यास समिती स्थापन केली, अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण अभ्यास समिती. त्या अभ्यास समितीमध्ये मी एक सदस्य होतो. आम्ही 6 राज्यांचा अभ्यास केला आणि कालच्या 1 ऑगस्टला अण्णाभाऊ साठेंची जी जयंती झाली त्यावेळेला यशवंतराव चव्हाण सेंटर जे आहे मुंबईचं, तिथं तिन्ही मंत्री होते, मुख्यमंत्री होते, दोन्ही उपमुख्यमंत्री होते. आणि त्यांनी जाहीर सांगितलं 1 ऑगस्टला, तुमच्या समितीचा अहवाल आला की आम्ही आयोग देतो तुम्हाला उपवर्गीकरणासाठी. आम्ही 30 ऑगस्टला आमच्या समितीचा अहवाल दिला आणि 1.5 महिन्यात 15 नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या महायुती सरकारनं निवृत्त न्यायाधीश बदर यांच्या अध्यक्षतेखाली साहेब आम्हाला उपवर्गीकरणासाठी आयोग दिला. महाराष्ट्रात लोकांनी गुलाल उधळले, महाराष्ट्रातल्या मातंग समाजानं फटाके वाजवले आणि या सरकारचं कौतुक केलेलं आहे. इतके महत्वाचे आमचे 30-30 40 वर्षाचे प्रश्न, भावी पिढ्यांना ज्याची मदत होऊ शकते असे प्रश्न सोडवण्यासाठी या सरकारनं जर आम्हाला मदत केली असेल तर त्यांच्या सोबत उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे. आणखी एक मुद्दा सांगतो, आपण सगळे हुशार पत्रकार आहात. गेली 70 वर्ष जम्मू काश्मीरचा पण जो मुख्यमंत्री आहे तो जी शपथविधी घ्यायचा मुख्यमंत्रीपदाची, ती शपथ जम्मू काश्मीरच्या राज्यघटनेप्रमाणे घेत होता. मोदी साहेबांनी 370 कलम रद्द केलं आणि आत्ताच फारुख अब्दुल्लांचा मुलगा, काय नाव त्याचं, हा, उमर अब्दुल्लाने शपथ घेतली. मित्रांनो, भारताच्या इतिहासात पहिल्यांदा भारतीय संविधानाप्रमाणे त्या माणसाने शपथ घेतली. खऱ्या अर्थानं जम्मू काश्मीरमध्ये जर संविधान लागू कोणी केलं असेल, नरेंद्र मोदी साहेब. त्यांना आरक्षण आता तिथं सुरू झालं, संविधानाप्रमाणे सगळे नियम सुरू झाले. मला एवढंच म्हणायचं आहे की नरेंद्र मोदी सरकार ते कुठले आहेत काय आहेत हा भागच नाहीये, या देशाचे आहेत, देशासाठी काम करतायत, सर्व समाज घटकांसाठी काम करतायत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून रात्रंदिवस काम करणारे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री.
आणि या तिघांना साथ करायला जर आमचे दादा तिसऱ्यांदा जात असतील तर ही सुद्धा एक मोठी हॅट्रिक होणार आहे. दादा, मी एवढा शब्द देतो की आपल्या या हॅट्रिकमध्ये दलित महासंघ सिंहाचा वाटा उचलणार. आम्ही आमचं कर्तव्य बजावणार आणि या काम करणाऱ्या सरकारला, अहो उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये त्यांचा घराचा दरवाजा 18-18 तास बंद असायचा आणि एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये 22-22 तास दरवाजा उघडा आहे. इतकं प्रचंड काम करताय हा सातारा जिल्ह्यातला मुख्यमंत्री आहे, रिक्षा चालवणारा मुख्यमंत्री आहे, झोपडपट्टीत वाढलेला मुख्यमंत्री आहे, ज्याला गरिबी माहिती आहे. तर या सरकारबरोबर राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. दलित महासंघानं आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. मी आमच्या पाठिंब्याचं पत्र दादांना देतोय.